प्रत्येक नागरिकाने आपल्या घरापासून स्वच्छतेचे सूत्र अंगीकारल्यास आपला प्रभाग, शहर, राज्य आणि देश स्वच्छ राहण्यास मदत होईल. या माध्यमातून स्वच्छ सुंदर प्रभाग संकल्पना यशस्वी होईल आणि नागरिकांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होईल. त्यामुळे स्वच्छतेबाबत नागरिकांमध्ये लोकचळवळ उभी राहणे गरजेचे आहे, असे महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती पुष्पा बोरुडे म्हणाल्या. पुष्पा बोरुडे यांच्या वतीने प्रभागातील महिलांना डस्टबिनचे वाटप माजी महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी बोरुडे बोलत होत्या. यावेळी अनिल बोरुडे, माजी नगरसेवक सचिन शिंदे, श्याम नळकांडे आदी उपस्थित होते. डस्टबिन वापराच्या माध्यमातून आता नागरिक रस्त्यावर कचरा न टाकता थेट घंटागाडीतच टाकतील आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्यास मदत करतील, अशी अपेक्षा यावेळी रोहिणी शेंडगे यांनी व्यक्त केली. त्याचप्रमाणे नागरिकांच्या सहकार्यातून नगर शहराला केंद्र आणि राज्य सरकारच्या स्वच्छतेबाबत विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तरी पुढील काळामध्ये आपण सर्वजण मिळून आपला प्रभाग आणि शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित ठेवण्यासाठी काम करूयात, असे आवाहनही यावेळी शेंडगे यांनी केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.